सर्वांना माझा नमस्कार. साध्या सोप्या पद्धतीने इंग्रजी कशी बोलायची हे आपण शिकत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील रूप वापरून छोटी छोटी वाक्ये बनवायला शिकलो. आज आपण साधा भविष्यकाळ यामध्ये क्रियापदाचे रूप काय होते, वाक्य कशी तयार होतात ते पाहणार आहोत. मग गो हेच एक क्रियापद वापरून आपण इतर रूपे पाहिली, भूतकाळी रूप पाहिलं, साधं वर्तमानकाळी रूप पाहिलं. तर आज आपण साधा भविष्यकाळामध्ये गोचं रूपांतर कशात होतं किंवा गो हा शब्द कसा वापरला जातो ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इंग्रजी बोलत असताना I will go हे जे मी वाक्य वापरलं आहे, बघा, गोच्या आधी फक्त विल वापरायचं आहे. विल आणि शल ही दोन रूपे जी आहेत ती भविष्यकाळ दर्शवतात. पूर्वी आय आणि वीसाठी शल हे रूप वापरलं जायचं, परंतु आता सरसकट सर्वांसाठी विल हे एकच भविष्यकाळी रूप वापरलं जातं. म्हणजेच भविष्यकाळामध्ये कर्त्यानंतर विल हा शब्द आलाच पाहिजे, त्यानंतर क्रियापद येईल. म्हणजे I will go याचा अर्थ मी जाईन. आपल्याला जर म्हणायचं असेल की मी उद्या जाईन, मी उद्या मित्राकडे जाईन, तर आपण I will go असं म्हणायचं आहे, मी जाईन. तसंच यू, यू म्हणजे तू, you will go म्हणजे काय, तू जाशील. मराठीमध्ये आपण म्हणणार आहे तू जाशील. बघा, भविष्यकाळातील क्रिया आहे, भविष्यकाळात होणारी क्रिया आहे, म्हणून आपण म्हटलं तू जाशील, you will go. इथे सुद्धा आपण गोच्या आधी विल हा शब्द वापरलेला आहे, त्यामुळे भविष्यकाळामध्ये विल हे खूप महत्त्वाचे आहे. विल शब्द आला की समजून जायचं की हे वाक्य भविष्यकाळातील आहे आणि विल हा शब्द कायम लक्षात ठेवायचा आहे. He will go, ही म्हणजे तो, तो जाईल. He will go, तो जाईल. बघा किती सोपं आहे. I will go, you will go, he will go, she will go. She म्हणजे ती, ती जाईल. बघा, आपल्याला एखाद्याला विचारायचं असेल की तिकडे कोण जाणार आहे, तर तुम्ही पटकन म्हणता की ती जाईल, तो जाईल, किंवा मित्राचं नाव घ्याल, अजय जाईल. मग तुम्ही Ajay will go, Amruta will go अशा पद्धतीने नामं वापरू शकता, सर्वनामेसुद्धा वापरू शकता. It will go, it will go म्हणजे ते जाईल. इट म्हणजे ते, will go म्हणजे जाईल. आणि we will go, बघा काय होईल याचं रूप, आम्ही जाऊ. तुम्ही जोपर्यंत सारखा सारखा सराव करणार नाही तोपर्यंत हे शब्द तुमच्या अंगवळणी पडणार नाहीत. I will go, you will go, we will go हे सारखं सरावामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरचा शब्द आहे they will go, ते जातील. ते जातील. बघा काय शिकलो आपण, तर साध्या भविष्यकाळामध्ये कर्त्यानंतर लगेच विल हा शब्द येतो आणि त्यानंतर लगेच गो म्हणजे क्रियापद येतं. म्हणजे आपला नियम काय झाला बघा, कर्त्याला म्हणतात सब्जेक्ट, त्यानंतर येणार विल आणि त्यानंतर येणार आपलं क्रियापद म्हणजे वर्ब. तर हा झाला आपला साध्या भविष्यकाळाचा साधा सुधा नियम. लक्षात राहील? तर आज तुम्ही साध्या भविष्यकाळातील वाक्य बोलण्याचा, एकमेकांना प्रश्न विचारण्याचा सराव करा. तर आता मी तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी काही छोटी छोटी वाक्य दिलेली आहेत, ती तुम्ही समजून घेऊन त्याचा अर्थ स्वतःच्या मातृभाषेत म्हणजेच मराठीत लिहायचा आहे. हा आहे तुमचा गृहपाठ. बघा, I will work याचा अर्थ काय होईल सांगा बरं. अगदी बरोबर, मी काम करेन. आता एकाचा अर्थ मी सांगितला आहे, बाकीच्या वाक्यांचा अर्थ तुम्ही स्वतः लिहायचा आहे. You will eat, he will dance, she will sing, it will drink, we will play, they will come. बघा, छोटी छोटी वाक्य आहेत, तुम्ही याचा अर्थ स्वतः लिहायचा आहे. हवं तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. चला तर मग अशीच प्रॅक्टिस करत राहा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.